sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना सोशल मीडियावरून पोस्ट करत चिडवले आहे. यावरून ठाकरे सेनेचे माजी आमदार Vaibhav Naik यांनी नारायण राणेंना प्रत्युत्तर दिले आहे. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर तुमचा मुलगा निवडणुकीत उभा केलात, शिवसेनेचा प्रचार केलात, त्याच बाळासाहेबांनी तुम्हाला पक्षातून हाकलून दिले होते. त्यामुळे तुम्ही सगळ्या गोष्टी स्वार्थासाठी करता. त्यामुळे तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
आता उद्धवजी ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे एकत्र मराठीच्या मुद्द्यावर मुंबईमध्ये आलेत आणि हिंदी सक्तीचं विधेयक मागे घ्यावं लागलं, सरकारला GR मागे घ्यावा लागला. आणि खरं तर marathi माणसांची ताकद जे marathi माणसांच्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे ते आता घडतंय. आणि त्यामुळेच नारायण राणेंसारख्या भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना पोटशूळ येतोय. खरं तर उद्धवजींवर आरोप करण्यापेक्षा ज्या बाळासाहेबांबद्दल तुम्ही बोललात, शिवसेना संपवून टाकीन असं तुम्ही बोललात, शिवसेनेच्या कार्यकर्ता एकही शिल्लक राहू देणार नाही असं सांगितलात आणि त्याच बाळासाहेबांच्या शिवसेनेतनं आपल्या मुलाला धनुष्यबाणावर आपण निवडणुकीचं चिन्ह दिलं आणि त्याच बाळासाहेबांच्या शिवसेनेचा प्रचार तुम्ही पुन्हा एकदा केला, ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला पक्षातनं हाकलून दिलं होतं. आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही कुठल्याही गोष्टी करू शकता. त्यामुळे तुम्हाला राजसाहेब आणि उद्धवसाहेब यांच्यावर बोलण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.